आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेने प्रत्येकाने समाज सुधारण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि मस्तक सुधारण्यासाठी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. म्हणूनच चला वाचन संस्कृती रुजवूया असे उद्गार श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अर्थसहसचिव आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालयात तासगाव येथे रीडर्स क्लबच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना काढलेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल प्राध्यापक मीनाक्षी मुसळे यांनी केलं तर आभार सहाय्यक ग्रंथपाल प्राध्यापक सुनीता महाडिक यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांनी केलं. कार्यक्रमाला रीडर्स क्लबचे सर्व सदस्य, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, तासगाव शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य मिलिंद हुजरे काय म्हणाले ते पाहूयात.
सायकाट्रिक्स होता जर्मनीचा आणि इव्हेंच्युअली तो प्रिझनर झालेला होता. तर त्यानं त्याच्या एक्सपिरियन्सवर हे पुस्तक लिहिलं आणि त्यानं ती माणसं बघितली, ती प्रिझनर्स बघितली, तर त्याला असं आढळून आलं की अशा ॲडव्हर्स कंडिशनमध्ये सुद्धा काही माणसांच्या मध्ये असे दुर्दम्य इच्छाशक्ती आहे की त्यांना अजून जगायचं, त्यांना मिनिंग लाईफमधलं शोधायचं आहे आणि त्यावर त्यानं ते पुस्तक लिहिलं. इव्हेंच्युअली तो भाग केलाय. लवकरच मी तो रिव्ह्यू घेऊन येतोय तुमच्यापुढं. ॲक्च्युली काही गोष्टी मी स्वतः आधी करतो, मग त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतो. मी स्वप्नील ला धन्यवाद देईन, कारण त्यानं एक मला वाटतं दिवाळीच्या पूर्वी तो आलेला होता आणि एक बुद्धिजीवी वर्ग आहे. आपण शिक्षक आहोत, आपल्याकडं खूप सारे विद्यार्थी आहेत, आपल्याकडे लायब्ररी आहे, आपल्याकडे बसायला जागा आहे, आपल्याकडे खुर्च्या, टेबल सगळं आहे. तर आपण हे नक्की समाजातील काही घटक या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेतले तर त्याला अधिक काय होईल, त्याला अधिक उंची येईल असं मला वाटलं आणि त्यासाठी स्वप्नीलनं काही प्रयत्न केले. आपण त्यामध्ये मी आज जे आपण एकत्र आलेलो आहोत ते केवळ यासाठी की आपण नक्की काय करायचं. वाचनाचे फायदे आता सगळ्यांनी सांगितले. म्हणजे.
Raju Thorat, star Maharashtra news, सा तासगाव, सांगली.